नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे लांडगे. हा खानदेशातील एक पारंपरिक आणि चविष्ट पदार्थ आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे लांडगे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलं. यात अर्धा टीस्पून तिखट, 1/4 टीस्पून हळद, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून ओवा, 1 टेबलस्पून तेल घालायचं. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. तर असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. यात पाणी घालून ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आणि कणिक भिजवल्यानंतर आपल्याला 10 मिनिट हा डो साईडला ठेवायचा आहे. तर यात पाणी घालून आपण हे भिजवून घेणार आहोत आणि 10 मिनिट याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हा साईडला ठेवायचा आहे. तर इथे डो तयार झालेला आहे. इथे मिक्सरच्या पॉटमध्ये आपण हरभऱ्याची भिजत घातलेली डाळ घेतली, तुरीची डाळ घेतली आणि मुगाची डाळ. तर पाव पाव वाटी आपण या डाळी घेतल्या. 4 ते 5 तास आपल्याला या भिजत घालायच्या किंवा रात्री पण आपण या भिजत घालू शकतो. तर इथे आपण या डाळी घेतल्या आहेत. यात 1 टीस्पून जिरं घालायचं, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि सोप घालायची आहे 1 टीस्पून. हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे असं वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे. तर डाळीचं हे वाटण तयार आहे. यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. यात निंबाचा रस पण आपण घालू शकतो. तर 1 किंवा अर्ध्या निंबाचा रस आपल्याला यात घालायचा आहे. ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. तर हे असं आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि इथे डाळीचं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे आपण हे भिजवलेल्या कणकीमध्ये 1 टेबलस्पून तेल घातलं आणि हा डो आपल्याला असा मळून घ्यायचा. तर इथे छान असा हा सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे. तर यात आपल्या 6 पोळ्या होतात. तर असे आपण हे छोटे छोटे गोळे याचे बनवून घेतलेले आहेत आणि याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची.
तर अशी आपण ही पोळी लाटून घेणार आहोत. सोपी रेसिपी आहे, चवीला खूप छान होते, हेल्दी रेसिपी आहे, नक्की करून बघा. इथे पोळी लाटून झाली, त्याच्यावरती आपल्याला हे डाळीचं मिश्रण असं पसरवून घ्यायचं आणि याचा रोल बनवून घ्यायचा. तर असं हे डाळीचं मिश्रण आपण याच्यावरती पसरवून घेतलेलं आहे. तर याच्या आधीही मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. तर असा आपल्याला हा रोल बनवून घ्यायचा आणि असेच हे सगळे रोल आपण बनवून घेणार आहोत. तर इथे आपण अजून एक अशी ही पोळी लाटून घेतली. तर अशाच या सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या, याच्यावरती डाळीचं मिश्रण पसरवून घ्यायचं, याचे रोल बनवून घ्यायचे आणि हे रोल आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर 10 ते 15 मिनिट आपण हे रोल वाफवून घेणार आहोत. तर इथे सगळे रोल तयार झालेले आहेत. चाळणीला तेल लावून घ्यायचं. तर असं आपण चाळणीला तेल लावून घेणार आहोत आणि यात आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहेत. तर सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर इथे आपण या चाळणीमध्ये हे रोल ठेवलेले आहेत आणि हे आपल्याला वाफवून घ्यायचे. याच्यासाठी आपण भांड्यात पाणी घेतलं आणि याच्यावरती ही चाळणी ठेवायची, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनिट हे वाफवून घ्यायचे. तर इथे आपले 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि रोल छान वाफवले गेले आहेत. हे आपण काढून घेणार आहोत आणि थोडं थंड झाले की याचे आपल्याला काप करून घ्यायचे. असे आपण हे कापून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान असे हे लांडगे तयार झालेले आहेत. तर इथे आपला हा खानदेशातील पारंपरिक पदार्थ लांडगे तयार झालेले आहेत. याच्यासाठी आपण एक फोडणी करणार आहोत. तर हे असे पण खायला छान लागतात. तर याला आपण फोडणी देणार आहोत. त्याच्यासाठी आपण पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे.
तेल छान गरम झालं की यात आपल्याला 1 टीस्पून मोहरी घालायची, 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा लांब कापून आपण यात घालणार आहोत. तर इथे आपण हिरवी मिरची घातली, कढीपत्त्याचे पानं घालायचे, 1 टेबलस्पून तीळ घालायची, हिंग घालायचा अर्धा टीस्पून. तर इथे हा तडका तयार झालेला आहे. यात हे लांडगे घालायचे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं. भरपूर कोथिंबीर घालून आपण हे सर्व करणार आहोत. तयार झाल्यानंतर आपण हे पंचामृत, चिंचेची चटणी, लोणचं याच्याबरोबर सर्व करू शकतो किंवा तसे पण हे खायला छान लागतात. तर नक्की करून बघा आणि अशाच पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर इथे खानदेशातील पारंपरिक रेसिपी लांडगे तयार आहे.